जास्वंदीच्या झाडाला किती फुलं लागलीत बघा, अगदी झाड पूर्ण बहरून गेलेलं आहे हे.
आज आहे मौनी अमावस्या, त्यामुळं माझं उमरा पूजन, हळदीचं लेपन आणि हळदीचं स्वस्तिक काढून झालेलं आहे. उमरा मी पूजून घेतलेला आहे, देवपूजा पण माझी झालेली आहे आणि अशा पद्धतीने सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे.
हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत, ज्याचं नाव आहे premsanskriti vlog. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर एक लाईक नक्की करत चला. तर आज मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे सकाळी सकाळीच आणि खूप छान अशी प्रसन्न वातावरणात सुरुवात झालेली आहे आणि मी घरी आलेली आहे. तर जो फिरण्याचा जो माझा टाईम होता खूप होता, खूप झालेला होता, टाईम पिरियड खूप होता, म्हणजे गेल्या 10-12 दिवस मी अगदी फिरण्यातच होते, घालवलेले आहेत. तर मी आता घरी आलेली आहे आणि <laughs> घरी आल्यावर घरातली कामं, मग आता बॅक टू पॅव्हेलियन. तर चला व्हिडिओला मी आज सकाळी सुरुवात केलेली आहे आणि आजचा जो व्हिडिओ होणार आहे तो स्पेशल मी म्हटलं होतं की मी जम्मूहून काय आणलं ते तुमच्याशी शेअर करेन. आणि जम्मूहून आल्यानंतर मी गावी गेले होते जत्रेसाठी आणि त्यानंतर मी गेले होते Akkalkot ला महाराजांच्या दर्शनासाठी. तर मी जम्मूहून काय आणलं आणि Akkalkot हून काय आणलं, कारण महाराजांचं प्रकट दिन 1-2 दिवसावरती चाललेलं आहे, तर मग त्याच्यासाठी सुद्धा मी काही छोट्या छोट्या वस्तू आणल्यात, त्या पण तुमच्याशी शेअर करते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला व्हिडिओला सुरुवात करूया की पहिल्यांदा मी जम्मूहून काय आणलं ते तुम्हाला दाखवते. तर हा आहे स्वेटर, हे बघा, हा माझ्यासाठी मी हा स्वेटर घेतला आणि तुम्हाला खरं वाटणार नाही, हा फक्त 300 रुपयाचा आहे आणि याची प्राईस. आणि हा जो आहे ना एकदम सॉफ्ट आहे, याचं जे उलन आहे छान आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि चांगल्या रेटमध्ये हा भेटला. तर त्यानंतर मी 2 शॉल घेतल्या, हा मी एका दुकानातून घेतल्या आणि ह्या 2 शॉली ज्या आहेत वेगवेगळ्या दुकानातून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, ही अशी आहे, याच्यावरती वर्क आहे. याला काहीतरी नाव सांगितलं पण माझ्या लक्षात नाही त्यांनी काय नाव सांगितलेलं होतं.
याच्यावरती हे असं वर्क आहे, तुम्हाला दिसत असेल, अशा पद्धतीने हे वर्क आहे, वर्क ते केलेलं आहे या शॉलवरती. आणि याचे ना असे पातळ असे दोन थर आहेत, याच्या दोन लेअर आहेत. अशा हातात घेतल्या की याच्या दोन लेअर दिसतात, इकडचा इकडे एक आणि इकडे एक, अशा दोन लेअर आहेत याला. आणि याला धरून हे सगळं विणकाम केलेलं असतं. हे बघा, हे अशा पद्धतीने विणलेलं आहे आणि सगळीकडे ही शॉल बघा अशा पद्धतीने ही शॉल आहे. फोटो काढू. तर अशी इतकी लांब लचक ही शॉल आहे आणि याचं वर्क वगैरे बघून मला खूप आवडली. आणि याची किंमत आहे ही 350 रुपयाची शॉल आहे, कारण याचं विणकाम वगैरे आहे. तसं जर बघायला गेलं तर 250 रुपयाला तीन अशा सुद्धा शॉली होत्या, पण त्या शॉल म्हणत काही अर्थ नाही. एक आपण जसं स्टोल वापरतो तशा पद्धतीने एकदम पातळ पातळ असे छोटे स्टोल होते, त्यांची लांबी रुंदी अगदी कमी होती. तशी ही जी शॉल आहे ही लांब आणि रुंद अशी आहे. आणि याचा जो कपडा आहे, याचं जे उलन आहे ते पण छान आहे. तर आता मी दुसरी शॉल दाखवते. हे बघा, ही आहे दुसरी आणि ही ना ब्राऊन रंगाची आहे आणि ही प्लेन आहे, पण याच्यामध्ये ना सेल्फ असं वर्क आहे. याच्यामध्ये बारीक असे सेल्फमध्ये तुम्हाला डिझाईन दिसत असेल. आणि याला याची जी बॉर्डर आहे ही बॉर्डर अशी विणलेली आहे, ही बॉर्डर अशी विणलेली आहे याची. आणि ही पण लांब रुंद चांगली शॉल आहे, एकदम सॉफ्ट आहे. हे बघा, इतकी ही लांब आहे. तुम्हाला दिसत असेल ही लांब रुंद आणि सिंपल सोबर इतकी छान वाटते ही पण. अशा दोन शॉली घेतलेल्या आहेत. तर हे jammuचं जे मार्केट आहे रघुनाथ मार्केट, तिथूनच या शॉली घेतल्या आहेत. आणि हा स्वेटर सुद्धा आम्ही तिथूनच घेतलेला आहे. ड्रेस मटेरियल हे काश्मीरी वर्क असलेलं हा ड्रेस मटेरियल आहे. हे बघा, हे असं जे आहे काश्मीरी वर्क असलेलं हे ड्रेस मटेरियल आहे. हा गळ्याचा भाग आहे आणि याचं वर्क आहे ना एकदम जाळीदार वर्क आहे, एकदम बारीक. याची ओढणी सुद्धा लांब रुंद आहे. हे पहा, याची ही ओढणी आहे ती सुद्धा खूप छान आणि लांब रुंद आहे.
आणि या ड्रेसवरचा हा बॉटम आहे आणि हे ना पूर्ण कॉटनमध्ये, हा जो ड्रेस आहे हा पूर्ण कॉटनमध्ये आहे. आणि याची जी प्राइस आहे ती फक्त 850 रुपये मला दिलेलं आहे. त्यामुळं रेट वाईज वगैरे ठीक वाटलं मला, त्याच्यामुळं मी हा ड्रेस तिथून घेतला. सर्वात महत्त्वाचं, jammu ला गेलो आणि तिथून जे आपण केसर नाही आणलं असं होत नाही, तर हे काश्मीरी मी केसर घेऊन आली त्या तिथं, हे बघा. आणि याचा रेट सुद्धा तुम्हाला दिसत असेल, हा जसा MRP मध्ये आहे तसाच दिलेला आहे, अगदी कमी केलेला नाहीये. आणि जास्त मी स्टोअरमधून जास्त काही आणलेलं नाहीये. आणि ही धूपबत्ती, ही इतकी मोठी धूपबत्ती आहे आणि तो बरेच दिवस जाईल म्हणून मी म्हटलं घेऊया आणि बघूया याचा वास वगैरे कसा येतोय. ही इतकी मोठी धूपबत्ती मी घेतलेली आहे की बरेच दिवस जाईल मला. आणि मला जास्त करून ना या गोष्टी जास्त लागतात म्हणून मग मी एकदम घेतली. आणखी तुम्हाला सांगते, दाखवते. हा मसाला टिक्की मसाला आहे, मसाला टिक्की आहे ऍक्च्युली ही, म्हणजे कुठल्याही ग्रेव्हीमध्ये, म्हणजे काश्मीरी जे आहेत ना तर कुठल्याही ग्रेव्हीमध्ये ही मसाला टिक्की वापरतात. म्हणून म्हटलं चला मी पण वापरून बघते. आणि माझं खरं सांगू का, मी कुठेही गेले ना की मला मसाल्याचे डबे दिसले किंवा मसाल्याचे पॅकेट दिसले की मी तिथून घेऊन येते आणि त्याचे जे फ्लेवर आहेत ते चेक करते की कसे आहेत त्याचे फ्लेवर, त्याचा चव वगैरे कशी लागते. तर हे बघा, ह्या अशा पद्धतीच्या याच्यामध्ये ह्या दोन टिक्क्या आहेत. या आपण दुधामध्ये भिजत घालायच्या किंवा पाण्यामध्ये भिजत घालायच्या आणि त्याची पूर्ण थिक पेस्ट करून आपण आपल्या भाजीमध्ये वापरायची अशा पद्धतीने. <coughs> मी म्हटलं वापरून बघूयात काय हरकत आहे आणि कशी लागते. मला ना महत्वाचं असतं असं प्रत्येक ठिकाणी केलं ना की मसाला पॅकेट मी घेते आणि त्या मसाल्याची कशी चव असते की बघायची जास्त क्युरियोसिटी असते, त्यामुळे मी मसाला पॅकेट नक्की घेते मला दिसल्यानंतर. तर तिथे पण मी दुकानात फिरत असताना मला ते दिसलं आणि मग मी हे पॅकेट घेऊन आले. मी केल्यानंतर नक्की सांगेन याची चव कशी होती ते. तर आता जाऊ देत, झालं हे इतकं. हां, अजून मी अक्रोड आणले, तुम्हाला दाखवलंच होते मी की मी आणखी अक्रोड वगैरे घेतलेले होते, ते काही तुम्हाला आता दाखवत बसत नाही. तर हे होतं jammu ची shopping मी जी केलेली होती ती तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. आणि आता दाखवते तुम्हाला की मी Akkalkot हून काय आणलं. महाराजांचं प्रकट दिन येतोय आणि Akkalkot हून मी काय आणलं ते तुमच्याशी शेअर करते. महाराजांचं प्रकट दिन जवळ येते, त्याच्यामुळे मी काही छोट्या छोट्या वस्तू आणल्या तर तुमच्याशी शेअर करते. तर हे बघा, हे मी दोन अशा प्रकारचे हे आसन आणले, तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये वर्क आहे आणि हे पिवळ्या कलरचं असतंय आसन आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं टिकली वर्क आहे आणि कलर कलरची फुलं आहेत, त्याच्यामुळे मला छान वाटलं. पिवळ्या कलरचं वस्त्र महाराजांना आवडतं, तर अशी मी दोन वस्त्र आणलेली आहे. हे बघा, एक असं आहे चौकोनी आणि एक थोडंसं हे अशा पद्धतीची ही दोन वस्त्र आणलीत मी. त्यानंतर आणि त्यानंतर हे बघा हा मुकुट आहे, तो महाराजांसाठी आणलाय. आणि हा ना याला मागे हुक पण आहे, त्याला लावता म्हणजे हुक लावला पण त्याच्यामध्ये दोरी वगैरे घातली तर मग मूर्तीला असं छान लावता येईल. अजून मी घालून नाही बघितलेला. हे बघा हा अशा पद्धतीचा मुकुट आहे आणि याला साईडला अशी छोट्या छोट्या कड्या आहेत, ह्या दिलेल्या आहेत कडी. याच्यामध्ये आपल्याला दोरी वगैरे लावून मग असं सेट करता येईल. बघू आता कसं सेट करता येईल मला ते. आणि दुसरी गोष्ट, मी हे Akkalkot हून ह्या वस्तू आणलेल्या आहे. दुसरं आणखी हे बघा ही माझ्याकडे ना मार्बलची मूर्ती होती, पण ती जुनी होती. त्याची मला आणखी नवीन मूर्ती महाराजांसाठी घ्यायची होती, तर त्या नवीन मूर्तीसाठी हा छोटासा मुकुट आणलाय मी. आणखी दाखवते तुम्हाला. तर ही मूर्ती मी तिथूनच घेतली, Akkalkot चं जे मंदिर आहे वटवृक्ष मंदिर, तिथूनच ही महाराजांची मूर्ती घेतली. आणि ही मूर्ती घेतल्यानंतर ते म्हणतात लगेच आपल्याला सांगतात की महाराजांच्या पायाशी लावून आणा. मग ही आतमध्ये मंदिरात मी लावून आणली ही मूर्ती. तर याचं सुद्धा मी प्रकट दिना दिवशी त्याची स्थापना करणार आहे. पितळेची मूर्ती आहे आणि खूप जड मूर्ती आहे. आणखी आणि महाराजांसाठी ही मी माळ आणली आहे, हे बघा. आणि ही Akkalkot मंदिरामध्येच होती, वटवृक्ष मंदिरामध्येच ह्या सगळ्या गोष्टी होत्या. म्हणजे महाराजांची मूर्ती आणि ही माळ मी तिथूनच आणलेली आहे. तर मी घालेन आता जेव्हा महाराजांना मी प्रकट दिन दिवशी मी तयार करेन तेव्हा मी दाखवेनच. तर या वस्तू होत्या मी ज्या Akkalkot हून आणल्या होत्या. आणखी हे जी मी दुसऱ्या वस्तू ज्या मागवलेल्या आहेत त्या तुमच्याशी शेअर करते. तर मी swami मूर्ती आर्टमधून महाराजांसाठी काही वस्त्र मागवले ते दाखवते. तर हे बघा, हे असं पिंक कलरचं वस्त्र आहे आणि हे वेल्वेटचं वस्त्र आहे. हो, हे वेल्वेटचं वस्त्र आहे. याच्यावरती असं हे छान असं वर्क केलेलं आहे आणि याच्या मागच्या साईडला असं हे अस्तर सुद्धा लावलेलं आहे. फार छोटीशी खाली अशी लेस दिली आहे आणि ही महाराजांसाठी कंथा टोपी. तर हे एक वस्त्र आहे, हे एक मागवलंय मी. आणखी दुसरं जे आहे ते पिवळ्या कलरचं आहे. तुम्हाला तर माहिती आहे महाराजांना पिवळा कलर खूप आवडतो. तर हे आहे, हे बघा, ही त्याच्यावरची कंथा टोपी ही पिवळ्या कलरची. हे सुद्धा वेल्वेटमध्ये आहे आणि याला असं वर्क केलेलं आहे. हे बघा, हे असं याला सुद्धा वर्क केलेलं आहे आणि हे छोटे छोटे याला टिकल्याने टिकली वर्क केले आणि हे वेल्वेटमध्ये याला सुद्धा मागे असं छान अस्तर आहे. मी आधी पण याच्या दोन वस्त्र मागवलेली होती, आणलेली होती महाराजांसाठी swami मूर्ती आर्टमधून, तर ही सुद्धा मी तिथूनच मागवली आहे. तर त्याच्यानंतर हे केशर चंदन अष्टगंध आहे. याचं ना पॅकेट जेव्हा मी खोललं, पॅकिंग जेव्हा मी खोलली त्याच वेळेस याचा वास जो आहे, सुगंध आहे, तो खूप छान दरवळत होता. तर हे आहे, वापरून मी सांगते कसं आहे, पण याचा वास छान येतोय आत्ता पण. आणि ही छोटीशी घंटी ही swami मूर्ती आर्टमधूनच मी मागवलेली आहे. याच्यावरती बघा, हे असं छोटंसं मोरपंखासारखं काम आहे.
आणि छान वाटली मला म्हणून मी छोटीशी मागवली. तर या काही गोष्टी होत्या छोट्या छोट्या ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. महाराजांचा प्रकट दिन येतोय, तर त्याच्यासाठी आपल्याला छोटीशी म्हटलं आपण shopping करूयात, महाराजांसाठी shopping करूयात. आपण आपल्यासाठी नेहमी करतो. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट कायम राहू द्यात. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ जर आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा आणि छान छान कमेंट्स करत चला. तर उद्या भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.